धुळे शहराजवळील बौद्धवाडा येथे दुचाकीवर संशयास्पद फिरत असलेल्या तिघांना बनावट नोटा बाळगताना शहर पोलिसांनी जेरबंद केलंय. त्यांच्याकडून चार लाख अकरा हजार रुपयांच्या बनावट नोटा, दुचाकी, मोबाईल असा एकूण पाच लाख शेहेचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईमुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे.
पिरन सुभाष मोरे राहणार चांदपुरी, तालुका शिरपूर व तिसरा रंगमल रतिलाल जाधव राहणार ऐंचाडे, तालुका साक्री या तीन लोकांना संशयितरित्या फिरताना ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यांच्याकडे त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे सुमारे चार लाख अकरा हजार पाचशे रुपयाच्या पाचशे रुपये दराच्या चलनी नोटा मिळून आलेल्या आहेत. त्यांना सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे. त्यांना सदरच्या नोटा ह्या गौरव ठोंबरे राहणार चांदवड याने दिल्याचे त्यांनी तपासात सांगितलं. त्यावरून त्या ठोंबरेला देखील अटक करण्यात आलेली आहे. आज त्याला मान्य न्यायालयात हजर करीत आहोत. जे आधी तीन आरोपी अटक आहेत त्यांची उद्यापर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली आहे. आज ठोंबरेला मान्य न्यायालयात हजर करीत आहोत आणि त्याची देखील पोलीस कस्टडी घेऊन सदर गुन्ह्याचा सखोल तपास करीत आहोत. सदर गुन्ह्याचा तपास A P I Hemant Patil साहेब करीत आहे.
धुळे शहरातील गुन्हेगारीवर लक्ष ठेवत सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आलंय. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने ऑल आउट ऑपरेशन मोहीम राबवण्यास सुरुवात केली आहे. शहरात आणि संपूर्ण जिल्ह्यात पोलिसांनी राबवलेल्या ऑल आउट ऑपरेशन मोहिमेत वेगवेगळ्या कारवाया करण्यात आल्या आहेत. यात एक पिस्टल मॅगझिनसह एक जिवंत राऊंडआणि चार तलवारी जप्त करण्यात आल्या आहेत. यासोबतच गांजा, गावठी हातभट्टी दारू आणि मोटर वाहन कायद्यान्वये देखील धडक कारवाई करण्यात आली आहे.
जिल्ह्यामध्ये आपण काल संध्याकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत एक ऑपरेशन ऑल आउट असं आपण एक राबवण्यात आलं. त्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण एक पिस्टल, एक राऊंड, चार तलवारी, त्याचप्रमाणे आपण एन डी पी एसचा एक गुन्हा दाखल केलेला आहे. हातभट्टीवर आपण एकूण अडतीस ठिकाणी कारवाई केलेली आहे. ज्या ठिकाणी लोक ओपन स्पेसेसमध्ये दारू पितात, नदी किनारी दारू पितात, त्यांना देखील आपण पकडलेलं आहे. एकूण अकरा जुगार केसेस आपण याच्यामध्ये पकडलेले आहेत. दोन जे पाहिजे असलेले आरोपी आहेत ते आपण याच्यामध्ये पकडलेले आहेत. दोन तडीपार ज्यांची ऑर्डर पूर्वी काढली होती ते देखील आपल्याला हातीमध्ये आढळले, त्यांना देखील आपण पकडलेले आहे. एकूण एकशे अकरा मोटर व्हेकल ऍक्टच्या अंतर्गत आपण कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये साधारणतः अडतीस हजार रुपये एवढा आपण दंड रक्कम आपण वसूल केलेली आहे. त्याचप्रमाणे आपण एकूण वीस वॉरंट बजावणी या ठिकाणी केली आहे. अडतीस हिस्ट्री शीटर्स चेक केलेले आहेत आणि एकूण पंच्याऐंशी आपण धाबे, बार आणि लॉजेस वगैरे आपण चेक केलेले आहेत.